नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं मी स्वागत करते. महत्वाची बातमी अमरावतीमधनं पाहूया. बडनेरा येथील संत गाडगेबाबा रक्तपेढीवर रक्तदात्यांसोबत व रुग्णांच्या नातेवाईकांशी होणाऱ्या गैरवर्तन व आर्थिक शोषणाचे गंभीर आरोप करण्यात आलाय. या संदर्भात बंटीभाऊ रामटेके, महानगर प्रमुख अभिजित गोंडाने, शहर महासचिव गोलूभाऊ पाटील, संपर्क प्रमुख आदी पदाधिकाऱ्यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयाचे शल्य चिकित्सक यांच्याकडे एक निवेदन सादर केले आहे. महत्वाची बातमी आहे. रक्तदात्यांना अपमानास्पद वागणूक दिली जात असल्याचा आरोपही यामध्ये करण्यात आलाय. रक्त देण्यासाठी आलेल्या व्यक्तींना आवश्यक त्या सुविधा व सन्मानही मिळत नाही, तर संत अच्युत महाराज रुग्णालयातील काही डॉक्टर व रक्तपेढीतील कर्मचाऱ्यांमध्ये संगनमत असल्याचा संशय आता व्यक्त करण्यात आलाय. रुग्णाला जवळच्या रक्तपेढ्यांऐवजी 20 ते 22 किलोमीटर दूर असलेल्या बडनेरा येथील रक्तपेढीवर पाठवले जाते आणि ज्यामुळे नातेवाईकांना अतिरिक्त असा त्रास सहन करावा लागतो आहे. रक्ताच्या बॅगसाठी ठरलेल्या दरांपेक्षा अधिक रक्कमही त्यांकडून आकारली जात आहे. रक्तदाता असल्यास 800 रुपये, नसल्यास 1200 रुपये प्रति बॅग दराने पैसे घेतले जातात, असा आरोप या निवेदनामध्ये नमूद करण्यात आलाय. शहरामधील इतर अधिकृत रक्तपेढ्या जसे की डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालय किंवा जिल्हा सामान्य रुग्णालय उपलब्ध असतानाही रुग्णांना हेतू परस्पर बडनेरा येथे पाठवून आर्थिक फसवणूक केली जात असल्याची माहिती आहे. निवेदनामध्ये राष्ट्रीय रक्त संक्रमक परिषदेच्या नियमानुसार रक्त व त्याच्या घटकाचे दर एकसंध ठेवून त्यांची सक्तीने अंमलबजावणी करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषीवर कठोर अशी कारवाई करण्यात यावी, अशी ठाम भूमिका या पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे. आरोग्यमंत्री, महाराष्ट्र राज्य रक्त संक्रमण परिषद, महाराष्ट्र राज्य आणि जिल्हाधिकारी अमरावती यांना हे निवेदन पाठवण्यात आले आहे. तर या निवेदनामध्ये सुधीर माणके, अभिजित देशमुख, मनीष पवार, श्याम इंगडे, योगेश कावरे, शेख अकबर, उमेश मेश्राम आदी अनेक स्थानिक कार्यकर्त्यांच्या सह्या असून या प्रकरणाची लवकरात लवकर दखल घेण्याची मागणी सर्वत्र करण्यात येते.